निमित्त होतं मेळघाटातील कार्यकर्ता संवाद बैठकीचं. या बैठकीतील एक पोस्टर सोशल मीडियावर तुफान व्हायरल झालं आणि राजकीय वर्तुळात अनेक चर्चांना उधाण आले. मेळघाट म्हणजेच अमरावती जिल्ह्यातील एक आदिवासी भाग. आता या भागाबद्दल बोलतोय म्हणजे अर्थातच या भागावर वर्चस्व राखून असलेल्या बच्चू कडूंबद्दलच या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बोलणार आहोत. हे पोस्टर नेमकं काय होतं, हे प्रकरण नेमकं काय आहे आणि प्रहार जनशक्ती पक्षाच्या बच्चू कडूंवर स्वकीयांनीच आता प्रहार करायला सुरुवात केली आहे का, हेच या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेऊयात. नमस्कार, मी Sameer More, times of democracy TOD मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मेळघाटचे विद्यमान आमदार राजकुमार पटेल आहेत. ते बच्चू कडू यांच्या प्रहार जनशक्ती पक्षाकडून निवडून आलेत. नुकतंच त्यांनी मेळघाट विधानसभा मतदारसंघासाठी एक कार्यकर्ता संवाद बैठकीचं आयोजन केलं. आता बच्चू कडू यांच्या पक्षाचे आमदार जर कार्यकर्ता संवाद बैठकीचं आयोजन करतात तर त्यावर अर्थात बच्चू कडू आणि प्रहार जनशक्ती पक्षाचा उल्लेख असणं क्रमप्राप्त आहे. पण असं न होता राजकुमार पटेल यांच्या या पोस्टरवरती एकनाथ शिंदे यांचा फोटो झळकतो आणि प्रहार जनशक्ती पक्षाचा कुठेही उल्लेख होत नाही. त्यामुळे अनेकांच्या भुवया उंचावतात. मेळघाटात नेमकं चाललंय तरी काय अशा पद्धतीच्या चर्चा आता सुरू झाल्यात. त्यामुळे आपले स्वकीयच बच्चू कडू यांच्या विरोधात जात असल्याचं या माध्यमातून स्पष्ट होतंय. कार्यकर्ता संवाद बैठकीच्या पोस्टरवरती एकनाथ शिंदेचा एक मोठा फोटो, महापुरुषांचे काही फोटो आणि राजकुमार पटेल यांच्या फोटोसह त्यांचे पुत्र रोहित राजकुमार पटेल यांचा देखील फोटो छापण्यात आलाय. या पोस्टरमधून पटेल यांना नेमका काय संदेश द्यायचा आहे याबद्दल अनेकांच्या मनात प्रश्नांचं काहूर माजलंय. एकीकडे बच्चू कडू यांनी संभाजीराजे छत्रपती, राजू शेट्टी यांच्यासोबत तिसरी आघाडी स्थापन केली, त्याला परिवर्तन महाशक्ती असं नाव त्यांनी दिले. तर दुसरीकडे त्यांच्याच पक्षातील म्हणजेच प्रहार जनशक्ती पक्षातील राजकुमार पटेल या त्यांच्या स्वकीयांनीच त्यांना दूर करण्याचं ठरवलेलं दिसतंय. राजकुमार पटेल हे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचं धनुष्यबाण हाती घेण्याच्या तयारीत असल्याची चर्चा सुरू आहे. अर्थात या पोस्टरच्या माध्यमातून या चर्चांवर कुठेतरी शिक्कामोर्तब होत आहे. 2019च्या विधानसभा निवडणुका पार पडल्या, त्यावेळी प्रहार जनशक्ती पक्षाचे दोन उमेदवार निवडून आले होते. एक होते स्वतः बच्चू कडू आणि दुसरे मेळघाटचे आमदार राजकुमार पटेल. बच्चू कडूंनी 2019ला सुरुवातीच्या काळात शिवसेनेला आपला पाठिंबा दर्शवला आणि महाविकास आघाडी सरकारमध्ये ते राज्यमंत्री देखील झाले. जून 2022 उजाडेपर्यंत शिंदेंनी बंड केलं आणि शिवसेना फुटली. त्यावेळी बच्चू कडूंनी त्यांना साथ दिली आणि ते महायुतीत गेले. पण गेल्याच महिन्यात त्यांनी आता परिवर्तन महाशक्ती या नावाने तिसरी आघाडी स्थापन केली आहे. विधानसभेच्या पार्श्वभूमीवर एकनाथ शिंदे यांनी बच्चू कडूंना धक्का देण्यासाठीच त्यांच्या एकमेव आमदाराला फोडून धक्का तंत्र वापरण्याचं ठरवल्याची चर्चा सध्या राजकीय वर्तुळात सुरू आहे. आगामी विधानसभेच्या पार्श्वभूमीवर राजकुमार पटेल हे आपल्या मुलाला पुढे करून यंदाची निवडणूक लढवू शकतात अशा पद्धतीची चर्चा सध्या सुरू आहे. त्याचं कारण म्हणजे राजकुमार पटेल यांच्या विरोधात मेळघाटात तयार झालेलं नकारात्मक वातावरण.
TOD मराठीची टीम घेऊन आम्ही जेव्हा मेळघाटमध्ये गेलो होतो त्यावेळी देखील लोकांनी विद्यमान आमदार राजकुमार पटेल यांच्या एकंदर कामगिरीबद्दल उघडपणे नाराजी व्यक्त केली होती. अशातच 2024ची विधानसभा निवडणूक ही त्यांच्यासाठी सोपी नसल्याचंच या माध्यमातून पाहायला मिळतंय. आणि त्यात महायुतीची साथ सोडून एका तिसऱ्याच आघाडीसोबत जर आपण लढलो तर त्याचा कितपत फायदा होईल याची देखील शंका त्यांच्या मनात असावी. त्यामुळेच कदाचित ते आपला मुलगा म्हणजेच धारणी कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती रोहित पटेल यांना यंदाच्या विधानसभा निवडणुकीत उतरवण्याची शक्यता आहे. किंवा जरी ते स्वतः निवडणूक लढले तरी एकनाथ शिंदेंच्या धनुष्यबाण या चिन्हावर निवडणूक लढल्यास कदाचित त्यांना काही प्रमाणात फायदा होईल अशी आशा बाळगून ते बच्चू कडू यांच्या प्रहार संघटनेला रामराम करण्याच्या तयारीत असल्याचं बोललं जातंय. गेल्या काही दिवसांपासूनच राजकुमार पटेल हे बच्चू कडू यांच्यावर नाराज असल्याचं अमरावती जिल्ह्यात बोललं जात होतं. अशातच हे पोस्टर प्रकरण समोर आल्याने त्यांच्या मनातील खदखद ही उघडपणे पाहायला मिळाली. त्यातच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विधानसभा निवडणूक ही प्रहारकडून न लढता शिवसेनेच्या तिकिटावर लढावी अशी इच्छा राजकुमार पटेल यांच्याकडे व्यक्त केल्याचं देखील बोललं जाते. या माध्यमातून बच्चू कडू यांना विधानसभा निवडणुकीच्या तोंडावरच एक मोठा धक्का मिळालाय. एकंदर या सर्व घडामोडींवरून बच्चू कडू यातून आता कसा मार्ग काढणार आणि तिसऱ्या आघाडीचा बच्चू कडू, छत्रपती संभाजीराजे आणि राजू शेट्टी यांना आगामी विधानसभेच्या पार्श्वभूमीवर फायदा होईल का, याबद्दल आपल्याला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक शेअर करायला विसरू नका आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी times of democracy TOD मराठीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.